जळणारी होळी आहे ना, त्यामध्ये नारळ टाकायचं आणि जो पण कोणी पठ्ठे ही नाहीये का बाजारपेठच नाहीये म्हणून. इथून बघू शकता किती क्लिअर आपल्याला इथं शरबशिल्प दिसत आहे. हे दुमजली आहे, वरती वगैरे जाण्यासाठी आहे, पाठीमागनं दरवाजा आहे. आणि महाराजांचं मी जसं सांगितलं की दोन हे झालेले आहे राजाभिषेक.
राजा शिवछत्रपती महाराजांचा
विजय असो. हा जो चौथारा आहे ना, इथं नाही का खोल्या वगैरे असणार, तर त्यासाठी नाही आहे का हे बघा दिलेलं आहे. इथं आपल्याला नाही का पायऱ्या दिसून येत आहे, ह्या पायऱ्या दिसत आहे बघा. आता असं सांगितलं जातं, दोन्ही पण गोष्ट मी तुम्हाला सांगणार इथं सुद्धा माहिती आहे का की हा जो चौथारा आहे हा नाही का जे पण मंत्रिमंडळ असणार त्यांच्यावाल्या कचेऱ्या, म्हणजे जो काही स्वराज्यांचा जो स्वराज्याचा कारभार वगैरे चालणार तर तो ह्या इथं नाही का रूम्स वगैरे बनवलेला असणार, तर त्यामधनं नाही का हा कारभार वगैरे चालवणार. आणि हे जे दिसतंय ना हे दगडांचे अवशेष वगैरे, म्हणजे हे नाही का रूम्समध्ये नाही का डिवायडेड वगैरे केलेलं असणार. आता कोणत्या मंत्र्यांची कोणती खोली वगैरे असणार एवढं तर काही इथं नमूद नाही आहे, पण इथं ह्या कचऱ्या वगैरे होत्या. आणि ही जी मधलीवाली दिसते का, मधलावाला चौथारा, तो म्हणजे नाही का जेवण वगैरे ब बनवण्याची त्याचीवाली नाही का तिथं सोय वगैरे. आणि पलीकडचा जो चौथारा आहे तो म्हणजे महाराजांचा राहता राजवाडा, तिथं जायचं आपल्याला दर्शन वगैरे घ्यायचं आहे. हा झाला एक पैलू. आता दुसरा पैलू म्हणजे असं की काही इतिहासकारांचं म्हणणं आहे तो राणी महल ॲक्च्युअलमध्ये नसून हे जे चौथारा दिसतोय ना इथं कुठंतरी राण्यांचं आणि त्यांचं वास्तव्य असायला पाहिजे असं काहींचं म्हणणं आहे. त्याच्या पाठीमागील जे काही कारण वगैरे सांगितलं जातं ते असं की आता महाराजांचा राहता राजवाडा इथं आहे आणि मग राण्या त्या साईडला आहे, तर मग आणि कचेऱ्या वगैरे लगे इथंच का बरं असणार बुवा, तर त्यामुळे नाही का असलं काही कारण वगैरे इथं सांगितलं जातं. आता आपण जाणार आहोत महाराजांचं जिथं समजा नाही का राजवाडा इथं दर्शन वगैरे घेऊया. हा सर्व तुम्ही एकदा नाही का निहाळा. नंतर आपण तिकडं नाही का सप्तमनोरा आहे ते बघणार आहोत, तिथं नाही का जे खलबतखाना आहे तो बघणार आहोत, जी टाकसाळ आहे ती बघणार आहोत, खूप साऱ्या गोष्टी बघणार आहोत. ठीक आहे, चला. जे सिंहासन आहे त्याकडनं जर कधी आलं हा दोन नंबरचा चौथा ना, तर इथे आपल्याला नाही का डिवायडेशन दिसतं. या वरती जाण्यासाठी पायऱ्या वगैरे ही इकडलं आणि हा इकडला चौथारा, हे डिवायडेशन आपल्याला इथं दिसतंय. आणि ह्या पायऱ्या वगैरे वरती जाण्यासाठी कदाचित जे सागवानाचे लाकूड वगैरे असतं ना, खांब वगैरे असतं ना, तर ते रोवण्यासाठीचे अवशेष किंवा खड्डा आपल्याला नाही का इथं दिसायला पाहिजे. हे खांब वगैरे साठी असणार बघा, हे जे दिसतंय ना हे खांब, जेणेकरून रूम्समध्ये इथं नाही का याला परतीवर परिवर्तित करणार. हे समोरच्या खिडक्या, टेहाळणी बुरुज ज्यांना आपण म्हणतो. चला महाराजांच्या राजवाड्यामध्ये जाऊया आणि दर्शन वगैरे घेऊया.
आता आपण ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी महाराजांचा राहता राजवाडा आहे. म्हणजेच ते जवळपास सोळाशे ऐंशी महाराज नाही का ह्या राजवाड्यामध्ये राहिलेला आहे. तो हा राहता राजवाडा. हे बघा, हे नाही का यांचा राजवाडा हे इथपर्यंत पूर्ण असणार आहे. तिकडे नाही का त्यांचं बाथटब वगैरे आहे, पाण्याचं टाका आहे, ते सुद्धा आपण तिकडे जाऊन बघणार आहे. आणि ह्याच राजवाड्यामध्ये नाही का तीन एप्रिल सोळाशे ऐंशीमध्ये महाराज हे नाही का चिरनिद्रेमध्ये गेले होते, म्हणजे नाही का त्यांचा देहांत झाला होता. तर तो हा पवित्र महाराजांचा राहता राजवाडा. मी तर म्हणतो की वरती तर जाऊन चंपल बुटं घालून तर जाऊच नाही, जर कधी नतमस्तक होण्यासाठी पण जाणतो आहे तर याच्यावरती पण न ठेवता नाही का मी तर तिथंच बूट काढलेला आहे. तुम्हाला पण विनंती राहील का खाली वगैरे बूट वगैरे काढायचं, इथं जायचं महाराजांच्या नाही का राजवाड्याच्या ठिकाणी दर्शन वगैरे घ्यायचं आणि मग बाकीच्या गोष्टी नाही का एक्सप्लोअर करायचा. आता हा राहता राजवाडा माहिती का कसा असणार त्यावेळेस, थोडक्यामध्ये सांगतो मी माझ्या याच्यामध्ये की सागवानी लाकूड लाकडाने नाही का हे मस्तपैकी सजवलं असणार. जे मखमली कापड असतील, जे पंत्या किंवा नाही का मशाली वगैरे लावलेलं असणार ना, त्या इथं लावलेलं असणार आणि हा मस्तपैकी सजवलेला महाराजांचा राजवाडा असणार. तर तो हा राजांचा राजवाडा. चला दर्शन वगैरे घेऊया आता. आता आपणच नाही का मस्तपैकी माहिती घेतलेली आहे इथं राहणार राहत्या राजवाड्याच्या महाराजांच्या. आणि हा इथं आपल्याला दिसतंय ना ते म्हणजे पाण्याच्या टाक्या, म्हणजे जे पण काही वाड्यामध्ये म्हणा किंवा महाराजांचे जे काही स्नानासाठी म्हणा जे पण काही पाणी वगैरे वापरलं जाणार त्यासाठी बांधलेले ह्या म्हणजे नाही का पाण्याच्या टाक्या. हे आपल्याला इथं पाण्याच्या टाक्या दिसून राहिल्या. आणि समोर दिसतंय ना ते म्हणजे महाराजांचा बाथटब. आता आपण त्याला पण बघणारच आहोत. हे तुम्ही एकदा नाही का थोडंसं पाण्याचं टाके बघावं. आणि हे बघा, हे आहे ते म्हणजे महाराजांचं बाथटब, महाराजांचं बाथ टब. इथं इनलेट आउटलेट वगैरे पण असणार आहे, समजा पाणी येण्यासाठी जाण्यासाठी सगळ्या काही सुविधा इथं केलेल्या होत्या त्यावेळेस. आता आपण जाऊया ते म्हणजे नाही का टाकसाळीकडे. शाबाश. हे आहे इथं ते म्हणजे सप्त मनोरे. आणि हे बघा, या पायऱ्या वगैरे चढून आलं की इथं आपल्याला दिसतंय ते म्हणजे नाही का टाकसाळ. टाकसाळ म्हणजे हे बघा, हा तुम्ही एकदा परिसर बघा, मग मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. हे बघा, हे असली बरोबर दिसते. आता टाकसाळ म्हणजे नाही का महाराजांच्या काळामध्ये महाराजांनी जे काही नाणे वगैरे पाडले ते पूर्ण इथनंच पाडले, तर ती ही जागा म्हणजेच नाही का टाकसाळ. आता टाकसाळ म्हणजे काय, जे आज आपण नाही का पैसे वगैरे छापते नाही गव्हर्नमेंट, थोडक्यात म्हणजे ती जागा म्हणजे ही टाकसाळ. परंतु काही इतिहासकारांच्या मते नाही का ही टाकसाळ वगैरे नसून नाही का पाणी वगैरे तापवण्याची जागा पण असू शकते, ते ज्यांच्या त्यांच्या मते. पण सध्या हिला नाही का टाकसाळ म्हणून ओळखलं जातं. आता पाणी तापवण्याची जागा का बरं, तर हे नाही का चुलीसारखा प्रकार दिसतोय ना, त्यामुळे हिला नाही का एक पाणी तापवण्याची जागा वगैरे सुद्धा म्हणू शकता. बरं हे बघा, तुम्ही नाही का इथं ही बघू शकता रचना याची कशी असणार आहे. ही इथं नाही का लाकडं वगैरे असणार आहे ह्या साईडला, हे खाते वगैरे कप्पे वगैरे आपल्याला दिसत आहे बघा. ही आहे टाकसाळ.
आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे नाही आहे का, महाराज आहे, महाराजांचा राहता राजवाडा आहे, तर मग त्यांना बाल्कनी नको का? ही रायगडाची त्यांना थंड हवा वगैरे घेणं नको का? तर त्यासाठी बनवलेली ही म्हणजे नाही का महाराजांची बाल्कनी. ही छोटीशी दिसते का, ही आहे म्हणजे महाराजांची बाल्कनी. महाराज वगैरे इथं येत असणार, बसणार, थोडंसं थंड हवा वगैरे घेणार. आता हे जे सप्तमनोरे आहे ना, हे नाही का सात मजले होते, आता तरी आपल्याला दिसत नाही आहे. समजा वरती जाण्यासाठी वगैरे पण असायचं. तर ज्या वेळेस समजा एखादी मोहीम फत्ते झाले किंवा कोणत्या गोष्टी असला फ्लॅग वगैरे लावला जायचा आणि याला मस्तपैकी सजवलेलं पण असायचं मखमली पडद्यांनी वगैरे हे ते. तर त्यासाठी हे नाही का सप्तमनोरे आपल्याला इथं दिसून येत आहे. आता आपण इथनं असं जाऊया, ते सप्तमनोरे वगैरे बघूया आणि नंतर नाही का इकडं दिसतोय तो म्हणजे आपल्याला पालखी दरवाजा, तिकडे मेना दरवाजा, त्या गोष्टी पण आपण बघणारच आहोत. आता सध्या जाऊया इथनं थोडंसं नाही का ह्या गोष्टी बघूया. हिरकणी बुरुज जो दिसतो तो ह्याच दिशेला दिसतोय, तर तिकडे पण आपल्याला जायचं आहे. हा तुम्ही बघू शकता इकडे दिसतो तो म्हणजे नाही का गंगासागर तलाव. बरं, माहिती वगैरे कसं काय वाटतंय मग? मस्त आहे ना? चला, निमता निमित्त रायगड फिरून राहिले तर कमीत कमी जर कधी चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर नक्कीच करा. नाही खाली जाण्यासाठी जागा कुठे बघावं लागेल. हा दिसतोय तो म्हणजे नाही का खलबतखाना, इथनं नाही का जाण्यासाठी ती जागा आतमध्ये थोडंसं खाली वगैरे जाऊन आपण बघणार आहे खलबतखान्यामध्ये. हे बघा, असलं इथनं जायचं आहे. इच्छुक आटा असू शकतो, त्यामुळं थोडंसं बघून वगैरे जाण्याची गरज आहे. ठीक आहे, हे बघा आता सध्या तर याच्यात कदाचित पाणी वगैरे असणार आहे, आतमध्ये काही दिसत पण नाहीये. टॉर्च लावता अगोदर बघतो. हे आतमध्ये ना भली मोठी खोली पण अंधार पण खूप आहे आणि नाही का ओलावा वगैरे पण आहे, त्यामुळे आपण आतमध्ये जाणार नाहीये. माहिती वगैरे याची इथनंच घेऊ आपण थोडक्यामध्ये ना. आता गाईड दादा तर माहिती मस्तच देत आहे. हे बघा, महाराजांच्या ज्या पण काही मावळ्यांसोबत, सरदारांसोबत जे पण अधिकारी आहेत त्यांच्यासोबत जी पण काही समजा खलबत म्हणजे नाही का ज्या प्रायव्हेट गोष्टी होणार नाही का त्या ह्या ठिकाणी होणार. म्हणजे समजा नाही का कोणाला जर कळू वगैरे द्यायचं नसलं तर आतमध्ये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे असं की काही इतिहासकारांचं म्हणणं असं आहे का हा खलबतखाना नसू शकतो की महाराजांचा इथं वाडा आहे बसण्यासाठी, त्यांना नाही का एवढं लपून वगैरे बोलण्याची काय गरज. तर त्यासाठी हे नाही का जे समजा साधन संपत्ती असेल किंवा मग सोनं नाणं असतील ते ठेवण्यासाठी पण ही जागा असू शकते. ह्या दोन मते मी प्रयत्न करतोय की ज्या पण मला नाही का समजा दोन मते आहे ते दोन्ही पण मते तुमच्यासमोर मांडण्याची. तर सध्या तर याला नाही खलबतखाना म्हणून म्हणतात. तर हा आहे समोर आपल्याला खलबतखाना जो की आपण आतमध्ये जाऊन सुद्धा बघितलेला आहे. चला आता आपण खाली जाऊया, सप्तमारा मनोऱ्यांकडे जाऊया. हे बघा गाईड वगैरे इकडे मस्त माहिती देता. तुम्ही कधी जर आले गाईड वगैरे हायर करायचा असला तर नक्कीच करू शकता. हो आरामात या बरं का, ते दगड वगैरे होऊ शकतो. हां तो दगड वगैरे थोडंसं बघू. हां
दूध घालिण्या गडावरी चालत होती उपजीविका त्या नेकीच्या धंद्यावरती. एके दिवशी दूध घालिता, एके दिवशी दूध घालिता गडावर हिरा विसावली.
हा छोटासा व्हिडिओ मला कसा वाटला हे कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. मागील जर कधी तुम्ही एपिसोड बघितले नसणार तर ते बघा आणि पुढील सुद्धा एपिसोड नाही का डेली सकाळी दहा वाजेला येणार आहे, तर त्यांना सुद्धा नक्कीच बघा. आणि जर कधी चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, हाईपचं बटन असेल तर त्या बटनाला सुद्धा क्लिक करा. तर चला भेटूया मग पुढील एपिसोड.